हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी आपल्याला वॉटर थेरपी किंवा पाण्याचं एक ग्लास पाणी आपलं कसं आयुष्य बदलू शकते हे सांगणार आहे. आणि मी पाहिलेलं, मी घेतलेले अनुभव पण तुम्हाला एक दोन शेअर करणार आहे शेवटी. पहिलं पाणी, जल, जीवन, उदक हे सगळं का नाही एनर्जीचं एक रूप आहे. इवन नारायण, ज्याला आपण देव म्हणतो, तो सुद्धा पाण्यात झोपलेला आपण बघतो. आता पाणी आपले रोजचे जीवनाला तरी पाहिजेच, तर आपल्याला माहीत आहे, आंघोळीला, स्वयंपाक करायला, शेतीवाडीला, हे सगळं आहे. त्याचे शिवाय आपण काही तर्पण करताना, काही दान करताना, काही संकल्प करताना सगळेला पाणी लागते. हे आपल्या सर्वांना माहीत आहे. ॲक्च्युअली माहीत आहे का काय झालं होतं? देवानं गायीबरोबर माणसाला निरोप पाठवला होता, दिवसाला 3 वेळेला स्नान कर आणि एक वेळेला जेव म्हणून. तर गायीनं निरोप सांगताना काय केलं? उलटं सांगितलं, 3 वेळा जेव आणि एक वेळेला आंघोळ कर. आणि आपण नंतर तच फॉलो करायला लागलो, एक वेळेला आंघोळ करतो आणि 3 वेळेला जेवतो. असेल हे किती खरं खोटं माहीत नाही, वाचलेलं सांगतीये मी. आणि आता पाण्याचं म्हणायचं ते आता आपल्याला माहीत आहे का, गंगा नदीचं पाणी कधीच खराब होत नाही, पोल्यूट होत नाही. म्हणून आपण काशीला गेलो तरी गंगा आणून ठेवतो घरात देवात. मग आपल्याला जमते तेव्हा आपण गंगा पूजन करतो, सगळ्यांना तीर्थ देतो. त्याच्याशिवाय आपल्याला दिवाळीच्या वेळेला आंघोळ करताना, आताचा मला माहीत नाही किती घरातनं चालू आहे, पूर्वी ते काय असायचं आपल्या लहानपणी, दिवाळी म्हणजे तो हंडा बिंडा स्वच्छ धुवून अगदी चकचकीत करायचे. दुसऱ्या दिवशी ते याला सगळा काय हार घालायचा, त्याची पूजा करायची आणि मग ते पाणी तापवून आंघोळ करायचं, ही पद्धत होती. म्हणजे बघा किती आपण त्याला खूप हे दिलेलं आहे का, म्हणजे एनर्जी आहे ते. आणि तीर्थ, आता आपण देवळात जातो, तीर्थ घेतो. तीर्थ घेणं म्हणजे आपल्याला खूप मोठी हे आहे ते तीर्थ घेणं. एक चमचा तर असते पाणी, पण ते तीर्थाला पवर खूप आहे. आणि हे सगळं कशासाठी म्हणतात माहिती आहे का? पाण्याला खूप मेमरी पवर आहे, खूप शक्ती आहे, खूप एनर्जी आहे. पूर्वीचे काळी का नाही, इन the beginning फक्त 4 ग्रामं होती आणि 51 शक्तिपीठ होते आणि 12 ज्योतिर्लिंग होती आणि हे सगळे आपले तीर्थक्षेत्र होते. आत्ता आपण गावोगावी गल्ली बोळातनं सुद्धा देवळं झालीत, पण पूर्वीचे काळी असं नव्हतं. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी तीर्थयात्रा करून येणं हे आपलं खूप पुण्यप्राप्तीसाठी केलेलं असायचं. आता हे पुण्यप्राप्ती म्हणजे काय? आता आपण गंगेत डुबकी मारतो, आपल्या डोक्यावरनं पाणी गेलं की काय होतं, आपलं सगळं काही मुद्दाम म्हणजे कळता न कळता काही आपल्या हातातनं चुका झाल्या असल्या तर सगळं गेलं आणि आपण पुढचे ज्ञानात अध्यात्मात प्रगती करायला आपण एबल आहोत. म्हणून तर. आणि हे बघा, तुम्हाला माहीत आहे का, सगळे घाट काही पवित्र ठरले जात नाही. आंघोळ ठराविक घाटातनच करतात. कशासाठी का म्हणजे त्या ठिकाणचे पाण्याला जास्त पवर असते, त्यामुळे ते ठराविक घाट खूप असे पॉवरफुल असतात, म्हणून तिथे आंघोळीचं महत्त्व असते. आणि त्याच्याशिवाय आणि एक महत्त्वाचं मला सांगायचं आहे, आपले बरेच लोकांना झोपताना डोकेपाशी पाणी ठेवून झोपायची सवय असेल तर तांब्या भांडा असेल, बाटली असेल, काही नाही असं करायचं नाही. का म्हणजे आपले डोक्यात असलेले विचार नको ते विचार सगळे ते पाण्यात जाऊ शकतात. त्यामुळे असं कधी करायचं नाही. लांब ठेवा, टेबलावर ठेवा हो ते पाणी हवे तेव्हा उठून टेबलावरनं पाणी घेऊन प्या. डोकेपाशी कधी पाणी ठेवायचं नाही.
आता हे पाण्याला एवढी शक्ती आहे म्हणतो आपण. संकल्प करताना पाणी पाहिजे, कोणाला काही दान देताना पण आपण माहीत आहे एवढं काय मूल जन्माला आल्यावर त्याला अंघोळ पाण्यानं घालतो आपण. हे जग सोडून जाताना सुद्धा शेवटी सुद्धा तोंडात पाणी घालतात. अगदी हे बघा, किंवा एखाद्याला काही लागलं पडला, लगेच आपण तुला खायला काय पाहिजे, बिर्याणी पाहिजे का, अमुक पाहिजे विचारत नाही आपण. पाणी पाहिजे का, पाणी हवे का विचारतो. कोणी दमून आल्यावर आधी आपण पाणी देतो. हे सगळं पाण्याचं महत्त्व झालं. आता हे पाणी कसं आपलं आयुष्य बदलू शकतो हे सांगते. कधी पाणी पिताना पाणी घेतलं आणि असं गटागटा पिऊन टाकलं करायचं नाही. ते पाण्याकडे बघा प्रेमानं. तुम्हाला काय पाहिजे, उत्तम आरोग्य पाहिजे, काय तुम्हाला जगात मिळवायचं आहे तर ते पाण्याकडे बघून मागा. पाण्याला ती शक्ती आहे तर तुम्हाला मिळवून द्यायला. फक्त एकच लक्षात ठेवा, सगळे पॉझिटिव्ह विचार पाहिजे. हां, पॉझिटिव्हली विचार पाहिजे, ते निगेटिव्ह कुठलेही विचार नको, पॉझिटिव्हिटी पाहिजे. का म्हणजे पाण्यात कायम पॉझिटिव्हिटी असते, पवर असते. त्यामुळे पाण्याकडे बघा आणि तुम्हाला जे काही पाहिजे, ओके मला उत्तम आरोग्य पाहिजे, अमुक पाहिजे, बघा त्याच्याकडे, सांगा, thank you म्हणा त्याला आणि नंतर मनातल्या मनात करा. हे काही तुम्ही अगदी सगळ्यांना शो ऑफ करून म्हणा म्हणत नाही आहे, मनातले मनात म्हणा आणि करून बघा. It works a lot. आता मी पाहिलेले तुम्हाला एक दोन अनुभव सांगते. हे बरेच वर्षापूर्वीची गोष्ट, ही 40 वर्षापूर्वीची असेल. आमच्या घरात एक कामाला माणूस होता. तो का नाही अगदी आमच्या वडिलांशी एवढं प्रेमानं चांगलं बोलायचं, हे करायचं, अगदी त्यांचं त्यांना विश्वास असा मिळवून घेतला होता. आणि एवढं करून तो काय करायचा, बाकी वेळेला बागेत मग त्याच्यावर एवढा विश्वास आहे म्हटल्यावर काय, तो मेन होता बाकी सगळे कामगारांना. आणि तो हे आमची बाग झाल्यावर शेवटचं कंपाऊंड आहे, त्याच्यानंतर नदी आहे. ते कंपाऊंडच्या बाहेर तो सुपारी म्हणा आता हे सगळं टाकायचा पोतेत घालून. मग काम सुटून गेल्यावर बाहेरचे बाहेर म्हणजे नदी काठनं येऊन ते उचलून घेऊन जायचा, विकायचा आणि दारू प्यायचं, हे चाललं होतं. आमच्या वडिलांना आजूबाजूच्या लोकांनी जरा कानावर घातलं होतं, पण आमच्या वडिलांचा त्या माणसावर विश्वास म्हणजे एवढा, त्यामुळे ते काही त्याच्याकडे ते सांगितलेल्याकडे लक्ष दिलं नाही. हा चालू होतं असं. मग काय झालं, हळूहळू ते माणसाला वेड लागलं. मग वेड लागल्यावर त्याचे घरचे सगळे उपचार, ह्याला दाखव त्याला दाखव, सगळं करत होते. मग एक दिवस दुपारी आली त्याचे गावातली सगळी आणि अंगणात, आमच्याकडे कसं बाकी जातीचे अंगणात उभं राहतात, ते घरात येत नाहीत, उभे होते आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला धनी म्हणायचे तिथे मालकाला, धन्याने पाणी पिऊन तर उष्ट पाणी त्याला द्यायला सांगितले, तर तो प्याला की त्याचं व्यवस्थित सगळं होणार म्हणून. हे बघा, खरं त्याचं झालेलं असणार, सायकोलॉजिकल रिझन मी म्हणते, ह्या माणसानं माझ्यावर एवढा विश्वास टाकला आणि मी त्याचा सगळा विश्वास काही ठेवून घेतला नाही, उलट ते चोरी केली, त्याचे घरात हे सगळं केलं, असं त्याचं त्याला मनाला वाटलेलं असणार म्हणून त्याला तो झालेलं असणार. पण त्याची आई, चुलते बरीच सगळी आली होती. अगदी म्हणाली असं असं त्याचं बरं होईल, अमो ह्याला ज्योतिषाला दाखवले, त्याला दाखवले, त्यामुळे धनीने पाणी प्यावं आणि तो उरलेला अर्धा ग्लास पाणी त्याला द्यावं, त्यांना प्याला की बरं होते म्हणून. हो म्हणाली. पण आपल्याला माहीत आहे उष्ट बिष्ट काही चांगलं नव्हे, तर इवन हायजीनच्या दृष्टीनं वगैरे. त्यामुळे आमच्या आईनं काय केलं, हां, एक ग्लास पाणी घेतलं, त्यातला अर्धा ग्लास काढून वडिलांना दिला आणि उरलेला अर्धा ग्लास त्याला प्यायला दिला. तो प्याला गेला. मग औषधं चालू होती. मग एक महिनेभरानं तो बरा झाला. आश्चर्य म्हणजे बघा, ह्या विश्वासाचा प्रश्न आहे हा, बाकी काही नाही. विश्वासामुळे हा बरं झाला. ही एक गोष्ट. आणि एक गोष्ट पण एक 25-30 वर्षापूर्वी आमच्याकडे एक तामनकर सर म्हणून होते. त्यांचे आईला खूप बरं नव्हतं, मिशन हॉस्पिटलला ॲडमिट होत्या.
ते काय करायचे, रोज घरात अगदी पहाटेचे वेळी 3ला उठून 5पर्यंत 2 तास मृत्युंजय मंत्र ठेवायचे. घोटभर पाणी देवासमोर ठेवून मृत्युंजय मंत्र म्हणायचे ते, आणि 6 वाजता दवाखान्यात गेल्यावर तर पाणी आईला पाजायचे. घोटभरच ठेवायचे, का म्हणजे त्यांची अगदी नाजूक झालेली होती पण. आणि डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं होतं काही आशा नाही म्हणून, तरी त्या बाई बरं झाल्या. सर म्हणायचे मृत्युंजय मंत्रामुळेच बरं झालेलं आहे म्हणून, म्हणजे डॉक्टरची औषधं पण चालू होती, पण हे पाण्याचं पवर आहे. त्यामुळे आजपासून आपण पाणी प्यायच्या आधी पाण्याचा ग्लास हातात घेतला प्यायला, पाण्याला म्हणायचं thank you. तुमची काय अपेक्षा आहे, तुमचं काय गोल आहे लाईफमध्ये, तर काही असेल, हेल्थ बदल असेल, तुम्हाला काही मिळवायचं असेल, UPSCमध्ये IAS म्हणून सिलेक्शन व्हायचं असेल, आपली फॅमिलीत अगदी सुख समाधान नांदू देत म्हणून असेल, काही असू देत, तर ते पाण्याकडे बघून ती मागणी पूर्ण करायला पाण्याला सांगायचं. पाण्याला मेमरी आहे, पाण्याला खूप शक्ती आहे असं म्हणतात. आणि एवढं करायचं आणि मग तर पाणी प्यायचं. ते आपण करून बघायचं ना. फक्त एक लक्षात ठेवायचं, पॉझिटिव्ह पाहिजे, प्रेझेंट टेन्समध्ये पाहिजे आणि पॉझिटिव्ह अफर्मेशन्स पाहिजे. नाही ते कोणाचं काय खराब होऊ देत, अमुक होऊ देत, असलं काही नाही आहे. हां, कुठलंही पॉझिटिव्ह पाहिजे आणि प्रेझेंट टेन्समध्ये पाहिजे आणि ते पाण्याकडे बघायचं, आपली ती इच्छा हे करायची आणि मग तर पाणी प्यायचं. आणि झोपताना सुद्धा बिलकुल पाणी डोकेपाशी ठेवायचं नाही. तांब्या भांडा असू देत, बाटली असू देत, काही टेबलपाशी ठेवा, टेबलवर ठेवा. पाहिजे ते कधी पाणी लागते तेव्हा आपण उठू, पाणी घेऊ आणि पिऊ, पण डोकेपाशी बिलकुल ठेवायचं नाही. का म्हणजे आपले डोक्यात खूप विचार असतात, ते सगळे विचार परत जाऊन आपल्या अंगात जाऊ शकतात. ओके, हे सगळं आपणही प्रयत्न करून बघूया. ह्याला काही कष्ट नाही किंवा खर्च नाही, काही नाही आहे. आणि आपले कितीतरी आपले धर्मात पूर्वीपासून आलेलं आहे का नाही, ते खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण काय झालं, आपण कशाचंही डॉक्युमेंटेशन ठेवलं नाही. आणि पूर्वी म्हणायचे हे एकमेकांना सांगितलं की त्याची शक्ती जाते म्हणून सांगत नव्हते लोक. त्यामुळे असू देत, आपण प्रयत्न करून बघूया ना. अच्छा, have a good day.